पायी पायी पाढे, दुर्गम डोंगरदऱ्यातून शिक्षणाची गंगा. दुर्गम आदिवासी भागात शिक्षणाची गंगा पोहोचवणं हे आजही एक मोठं आव्हान आहे. मात्र या आव्हानावर मात करत धडगाव तालुक्यातील शिक्षकांनी कल्पकतेचा सुंदर वापर करून एक प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काल्लेखेतपाडा येथे सुरू असलेला पायी पायी पाढे हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात कौतुकाचा विषय ठरला आहे. धडगाव तालुका हा नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग. येथील उमराणे परिसरातील अनेक पाडे एकमेकांपासून किलोमीटरच्या अंतरावर असून या भागात वाहतुकीची कोणतीही सोय नाही. शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना दररोज डोंगरदऱ्या, नदी नाले आणि जंगलातून 4-5 किलोमीटर पायी चालावं लागतं. जंगली प्राण्यांचा धोका आणि कठीण भौगोलिक परिस्थिती यामुळे हा प्रवास अतिशय बिकट असतो. मात्र या कठीण प्रवासाला शिक्षकांनी शिक्षणाचं साधन बनवलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांचे छोटे गट तयार करून प्रत्येक गटात एक पाढा नेता नेमला. शाळेत जाताना ही मुलं फक्त चालत नाहीत, तर हसत खेळत, गाणी गात, तालासुरात पाढे म्हणत पुढे जातात. कधी प्रश्नोत्तरे, कधी घोषणांमधून शिक्षण, असा हा आनंददायी शिक्षण प्रवास दररोज रंगतो. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या पाढेपाठ करण्याच्या गतीत आणि अचूकतेत लक्षणीय सुधारणा झाली आहे. लहान मुलं मोठ्या मुलांकडून शिकत आहेत. उच्चार, लय आणि गणिताविषयी आत्मविश्वास वाढला आहे. उलटे आडवे पाढेही मजेत शिकवल्याने गणिताची भीती नाहीशी झाली आहे. शाळा सुरू होण्यापूर्वीच त्यांच्या अभ्यासाची सुरुवात होते. त्यामुळे अभ्यासाबरोबरच त्यांचा उत्साह आणि ऊर्जा टिकून राहते. शिक्षकांच्या या उपक्रमामागे काही महत्त्वाची उद्दिष्टे आहेत. विद्यार्थ्यांचा प्रवास सुकर करणे, वेळेचा सदुपयोग करणे, तसेच प्रवासादरम्यान आवाजामुळे जंगली प्राणी दूर राहावेत यासाठी सुरक्षा देखील सुनिश्चित करणे. पायी पायी पाढे हा उपक्रम म्हणजे शिकण्याची प्रक्रिया आणि दैनंदिन जीवन यांना जोडणारा एक आदर्श नमुना आहे. काल्लेखेतपाडा शाळेतील हा छोटा प्रयोग आता महाराष्ट्रातील इतर दुर्गम शाळांसाठीही प्रेरणादायी उदाहरण ठरू शकतो. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
11 दुनी 22, 11 त्रिक 33, 11 त्रिक 33, बे चौक 8, बे चौक पंचे 10, बे पंचे 10, बे एक बे बे साती 14, चौक 52, 13 चौक 52, 21 आठी 164, 21 नवे 189, 18 दुनी 36, 18 दुनी 36, 21 आठी 164, 22 दुनी 44, 22 त्रिक 66, 22 22 पाचा 110, 22. 15 त्रिक 45, 15 पाचा 75.
भारत माता की वंदे वंदे.
78, 24 चौक 78, 26 चौक 260, 26 नवे 224, 26 9 24.
24 चौक 24 30 7 7 1 30.
नमस्कार, मी कालिखेत पाड्याचा शिक्षक आहे. आमच्या शाळेमध्ये एकूण 12-13 पाड्यापासून मुलं लांबून चालत येतात, 3-4 किलोमीटर अंतरावरून. त्यामुळे आम्ही शिक्षकांनी हा उपक्रम तयार केला की लांबून येत असताना मुलांकडनं पाढ्यांचा सराव व्हायला पाहिजे आणि सोबत येताना गटात येत असल्यामुळे त्यांना प्राण्यांपासून आणि सरपटणाऱ्या प्राण्यांपासून थोडंसं संरक्षण होईल या हेतूने आम्ही हा उपक्रम सुरू केला. याचा फायदा असा झाला की गटातली लहान मुलं मोठ्या मुलांचा आत्मसात करतात आणि येता जाता जो पालकांपर्यंत आवाज जात असल्यामुळे पालकांनाही चांगलं वाटतं आणि गणिताची जी भीती आहे आणि गणिताची आकडेमोडाची जी भीती आहे मनातली ती दूर झाल्यामुळे एक चालती बोलती शाळा आपण समाजापर्यंत आणि शाळेपर्यंत पालकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार, माझे नाव दिवेगंधा आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आम्ही शाळेतून येता जाताना पाढे पाठ करता. गट आम्ही आमचा एक गट आहे, त्या गटाचे प्रमुख मी आहे. आम्ही सर्वजण 2 ते 30 पर्यंत पाढे म्हणता व आम्हाला सर्व पाढे पाठ आहे. आम्हाला पाढे पाठ करण्याची गरज नाही व आम्हाला उलटे सुलटे व आडवे पाढे पाठ आहेत.
नमस्कार, मी स्नेहा आहे. मी उमराणी गावात अवयापाड्यातून येते. आम्ही 10-15 जण एकत्र येतात. आमचं घर शाळेपासून तर घरापर्यंत 2 किलोमीटर आहे. आम्ही येता जाताना 2 ते 30पर्यंत उलटे सुलटे पाढे म्हणत जातात. आम्हाला शाळेत पाढे पाठांतर करण्याची गरज नसते व आम्हाला पाढ्यामुळे आम्ही लवकर गणित सोडवतात.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.